त्यातनं पण आणि जी आता रा- गावातली जी नेते लोक किंवा राजकारण किंवा जी सरपंच जी असतात त्यांची जीवनातनं कॉमन मॅनचं काय हाल असतं हे सुद्धा दाखवलेलं आहे. आणि
खेडेगावाचा Dhangar समाजाचा वास्तव सांगणारा हा चित्रपट आहे. तुम्हाला तो चित्रपट कसा वाटला आणि त्यातली ऍक्टिंग कशी वाटली याबद्दल जरा सांगा.
एकदम मनासारखा पिक्चर बघण्यासारखा होता. त्यातनं घेण्यासारखं पण भरपूर काय आहे, चांगला होता.
पिक्चर एकदम चांगला होता. म्हणजे त्यात असं दिसलं की एखाद्याला कमी समजू नये किंवा त्याला अं, म्हणजे काय येत नाही म्हणून तो हे करणार पण आणि एखाद्याची जिद्द पण आपल्याला हे केली समजली जाते.
जे अ, सामान्य माणसाला गावखेड्याला जे काही काही भोगावं लागतं नेत्यापासून किंवा कोणत्या मंडळापासून, ते सगळा एक रिअल फॅक्ट दाखवणारा चित्रपट आहे. बाकीच्या चित्रपटासारखं ग्लोरीफाय जिंदगी काय दाखवलेली नाही.
भाषा वगैरे कशी वाटली, भाषा शैली, कॉमेडी वगैरे चित्रपट कशी आहे
भाषा एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आजपर्यंत हसलो नाही एवढं हसलो आज मी होय.
या चित्रपटामध्ये? बरं बरं, चालेल चालेल. चित्रपट बघून आला, तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट?
Bhundis चित्रपट म्हणायला गेलं तर खूप छान आहे.
कॅमेऱ्याकडे बघा.
अ, चांगला चित्रपट आहे, एकदम उत्तम चित्रपट. अ, गावाकडल्या डायरेक्टरने लिहिल्यामुळं गावाकडली जी भाषा वगैरे जी आहे ते अतिशय योग्य प्रकारे वापरले. सगळे आपले जे Balasaheb तर आहेत त्यांचा तर नादखोळा ॲक्टिंग आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे जे अ, सामान्य माणसाला गावखेड्याला जे काही काही भोगावं लागतं नेत्यापासून किंवा कोणत्या मंडळापासून, ते सगळा एक रिअल फॅक्ट दाखवणारा चित्रपट आहे. बाकीच्या चित्रपटासारखं ग्लोरीफाय जिंदगी काय दाखवलेली नाही. आणि काही त्यातले प पहिल्या मध्यंतरापर्यंत जे कॉमेडी आहे एकदम टायमिंग मस्त सगळ्यांचं जमलं. त्याच्यानंतर इमोशन घेतलं, त्याच्यानंतर ॲक्शन घेतलं, सगळं एकत्रीकरण मिक्स चांगलं केलेलं आहे. फक्त काय होतं, Marathi थोडं बजेटच्या मानानं कमी पडते, त्यामुळे काही जणांना तितकासा असा अं, जसे बॉलिवूडचे ब मोठ्या सेटच्या टाईपचे आहे तसं वाटणार नाही. अतिशय उत्तम पिक्चर आहे. आणि त्यातले डायलॉग म्हणलं तर मला खतरनाक आवडते. बापाने जे बापासाठी दिलेला, बाप एकटा रडत असतो, तुझा बाप अजून जिवंत आहे म्हणलेला डायलॉग माझ्या मनाला लागला. दुसरी गोष्ट Malhar Bolato गाणंसुद्धा एक नंबर. तिसरी गोष्ट म्हणजे जे बापाच्या एका दिलेल्या शब्दासाठी पोरं आपल्या जीवाचं किती रान करतात ते दाखवलं. खरंच आपल्या बापाची आठवण, आपल्या बापानं आपल्यासाठी काय केलं त्याची आठवण करून देणारा चित्रपट, वेळोवेळी डोळ्यातनं पाणी आणणारा चित्रपट.
गावाकडच्या भाषेबद्दल हा चित्रपट आहे. भाषा वगैरे सगळी गावठी आहे, धनगरी जीवन दाखवलं आहे, ते तुम्हाला कसं वाटलं? एक नवीन युनिक असा प्रयत्न केलाय, खोरानंतर हा प्रयत्न दुसरा आहे, तुम्हाला कसं वाटलं ते?
एक नंबर आहे. कारण कसं आम्ही सुद्धा सिटीत आल्यानंतर थोडं गावठी भाषा सोडून सिटी भाषेत जायला बघतो, पण इथं आल्यानंतर आपलं गाव जगल्यासारखं वाटलं मला, की जी माझी भाषा होती अगोदरची तीच वापरल्यासारखी वाटली. एकदम खतरनाक खतरनाक भाषा तर एकदम खतरनाक.
त्यातनं आपल्याला मनोरंजन पण होतं आहे, सामाजिक पण आपल्याला त्यातनं भरपूर काही मिळू शकते, त्यातनं घेण्यासारखं भरपूर आहे. ॲक्टिंग एकदम चांगली होती, म्हणजे प्रत्येक पात्राला जे हे होतं ते बरोबर प्रत्येकाने चांगल्या पद्धतीनं पार पाडले गेलेलं आहे.
तुम्ही जर
सगळ्यांनी आवर्जून पिक्चर बघावा असं मी विनंती करतो.
आता हा खेडेगावाचा चित्रपट आहे, तुम्हाला आ- प्रेक्षकांना काय आवाहन करता की तुम्ही चित्रपट कसं काय बघावा, कशासाठी बघावा?
तर त्यातनं प्रत्येकाने घेण्यासारखं भरपूर आहे. जिद्द म्हणा किंवा एखाद्या व्यक्तीला त्यातनं घेण्यासारखं भरपूर आहे. समजा आपल्याकडं काही नसलं तरी आपण भरपूर काही करू शकतोय, असं यातनं घेण्यासारखं आहे. यातनं भरपूर.
चित्रपटात किती स्टार द्याल तुम्ही पाच पैकी?
पाच पैकी पाच. ओके, कायच विषय नाही.
<laughs> बरं दादा, तुम्ही चित्रपटात किती स्टार द्याल?
पाचपैकी पाच.
तुम्ही?
पाच पैकी पाच नक्कीच देणार. पिक्चर बघताना असं अंगावरती काटे येत होते, शहारे येत होते, इतकं म्हणजे आम्ही त्यात रमून गेलतो.
वा वा.
मी आता बरेच वर्ष झालं पिक्चर बघायला कधी आलो नाही, दहा बारा पंधरा वर्ष झाले असतील. त्यानंतर आज आलो, इतकं पिक्चर मला आवडला की परत बघावं अशी इच्छा होते.
तर Bhundis हा चित्रपट तुम्ही बघून आला आताच, तुम्हाला कसा वाटला हा चित्रपट?
अ, आतापर्यंत म्हणजे बऱ्यापैकी मी पिक्चर बघतो असं, म्हणजे हिंदी म्हणा, Marathi म्हणा किंवा जे आता हॉलिवूडचे पिक्चर वगैरे येतात, पण आता Marathi पण बऱ्यापैकी पिक्चर बघितले की कुठं तर सेटअप तयार करून त्यातनं ही असं म्हणजे पिक्चर तयार केलेले आहेत. पण हा एक वेगळाच पिक्चर आहे, म्हणजे जी कॉमन मॅनचं जे जीवन असतं त्यातनं पण आणि जी आता र- गावातली जी नेते लोक किंवा राजकारण किंवा जी सरपंच जे असतात त्यांची जीवनातनं कॉमन मॅनचं काय हाल असतं हे सुद्धा दाखवलेलं आहे. आणि महत्वाचं म्हणजे ही पिक्चर आवडलं का, कॉमेडी आहे विथ म्हणजे त्यात जे कॉमन माणसाचं जे जीवन दाखवलेलं आहे, म्हणजे ज्याचं शेत नाही आहे किंवा अं, कमवायचं दुसरं काय नाही, त्यातनं त्यांनी कसं वर येतात किंवा त्यांच्यामध्ये जिद्द किती असते ही सगळं त्यात दाखवलं आहे. महत्वाचं म्हणजे सेटअप वगैरे काय तयार केलेलं नाही, ओरिजिनल जी आता शेतातनी किंवा जी गावातनं वगैरे आहे ती शूटिंग केलेलं आहे. त्यामुळं ही पिक्चर अगदी बघण्यासारखं आहे. सर्वांनी एकच विनंती आहे की येऊन सर्वांनी आवर्जून पिक्चर हा बघावा, ही एकच विनंती आहे. धन्यवाद.